नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जय मल्हार पोल्ट्री फार्ममध्ये. मित्रांनो, आता हे बघा, आपण कोंबड्या आता उभाण्यावर बसवलेल्या आहेत. जर कोणाला पिल्लं पाहिजे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरनं कॉन्टॅक्ट करून तुम्ही पिल्लं बुक करू शकतात. अशा प्रकारे आम्ही कोंबड्या बसवतो उभाण्यावर. बघा, प्युअर गावठी आहेत सर्व. ना मशीनवर मशीनवर आम्ही पिल्लं नाही काढत. कसे अंडे जवळ घेऊन बसतात बघा, एक पण असा अंडा बाहेर दिसणार नाही. जर कोणाला ओरिजिनल प्युअर ओरिजिनल गावठीचे पिल्लं पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेला नंबर आहेच, जर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बुक करू शकता पिल्लं. आता आम्ही एवढेच कोंबड्या बसवले या वीस, अजून आम्हाला बसवायचे आहेत. पिल्लांची ऑर्डर पण आहेत.